शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज ढवळे ट्रेडर्स घनसावंगी या ठिकाणी हवामान अभ्यासक तोडकर साहेब आलेले आहे आणि या निमित्ताने आज आपण त्यांच्याकडून पुढील हवामान अंदाज समजून घेणार आहोत. मित्रांनो, 15 ते 20 दिवसापूर्वी जो तोडकर साहेबांनी अंदाज दिला तो तंतोतंत खरा ठरलेला आहे. 13 सप्टेंबरपासून महाराष्ट्रामध्ये अक्षरशः काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. तर यापुढे हवामान अंदाज कसा राहील या बाबतीत तोडकर साहेबाकडून आपण अंदाज समजून घेऊ.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आता अतिवृष्टीला सुरुवात झालेली आहे. कुठे ढगफुटी तर काही ठिकाणी खूपच भयंकर अशा पद्धतीचा पाऊस चालू आहे. मित्रांनो, आजची 15 सप्टेंबरसुद्धा जे काही सोडलेले भाग होते अंबड पट्ट्यामधले ते देखील दुपारपर्यंत घ्यायला सुरुवात झालेली आहे. आज रोहिलागड पट्टा, गंगापूर पट्टासुद्धा व्यापणार आहे. नाशिकच्या पण जे काही सोडलेल्या भागांपैकी त्यांचा पण आज समावेश होणारच आहे, काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत, काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत. पण उर्वरित जो काही भाग आहे वैजापूर वगैरे हा देखील आज मध्यरात्रीपर्यंत कव्हर होऊन जाईल, निश्चिंत राहा. आता हे झालं सोडलेल्या भागांच्या बाबतीत. अनेक ठिकाणी पाऊस आहे, त्यांना पाऊस नकोसा झालेला आहे, पण आपल्याला नाईलाज असतो का होणार हा रिटर्न मान्सूनचा सामना करावा लागणार आहे. येणारी जी काही परिस्थिती आहे नवरात्र उत्सवापर्यंत 24 तारखेपर्यंत हा पाऊस ॲक्टिव्ह आहे. आता यामध्ये सूर्यदर्शन जे काही कमी मिळते आपल्याला या 2-3 दिवसापासून, हे सूर्यदर्शनसुद्धा अजून 16 ते 17 तारखेपर्यंत कमीच आहे. पण 17 तारखेपासून ऊन आणि पावसाचा खेळ असा राहणार आहे. त्यामुळे जे काही शेंगांना धुई धुक्यामुळे आणि जास्त पाऊस पडल्यामुळे जे काही सड लागलेलं आहे, बोंडं काही जे काही सडत आहेत, थोडंसं त्याच्यामध्ये कमीपणा वाटेल. पण ऑलरेडी 5-7 दिवस हे धुईधुक्याचं वातावरण आणि पावसाचं वातावरणामुळे जे काही नुकसान होणार आहे ते नुकसान तर होणारच आहे, त्यामध्ये हे नाही आहे. पण आता काही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे, आपण त्यांच्याही देखील मार्फत जाणून घेऊयात.
सर, आपण ज्या पद्धतीने सांगितलं ओला दुष्काळ, आता सध्याची परिस्थिती पाहता 100% हा ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. कारण की या पावसामुळे जे शेतकरी बांधवांचा कापूस आणि सोयाबीन आहे, तसंच अनेक शेतकरी बांधवांचा ऊस आहे, तर या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर यापुढेही नुकसान होऊ शकतं का, त्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती द्या.
नक्कीच. आता ओला दुष्काळ म्हणल्यानंतर ह्या गोष्टी साहजिकच आहेत. आता आपण बघितलंय ऊस उत्पादकांचा ऊस पडतोय, काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे काही ना त्या वाडीमध्ये थोडी कुंटणा पाहायला मिळते. म्हणजे नुकसान तर आहे सगळ्या पिकांचं. यामध्ये आता सोयाबीनची सगळ्यात मोठी कसर आहे की जो काही पीक ऐन तोंडाला घास तोंडाशी आलेला आहे आणि तो काढायला सुद्धा आलेला आहे, त्याला आता 26-27 तारखेनंतर विश्रांती मिळणार आहे काही दिवसासाठी. त्यावेळेस संधीचं सोनं करा. त्याचे अंदाज तुमच्या चॅनलवरती आपण देऊयाच, कधी कोणत्या पिकाला कशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजचा पाऊस आपण थोडक्यात सांगायला सुरुवात करूयात. आज मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्यातले उर्वरित भागसुद्धा झोडपणार आहेत.
पश्चिम महाराष्ट्र आज व्याप्ती पूर्ण होऊन जाईल, तो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे. खानदेशला 19 तारखेपर्यंत व्याप्ती आहे, म्हणजे जे काही नंदुरबार, धुळ्याचा उत्तरेकडील भाग, जळगावचे काही मोजके भाग आहे, यांची व्याप्ती पूर्ण होऊन जाईल. विदर्भ येत्या 24 तासात पूर्ण होऊन जाईल. अशा प्रकारे ह्या पावसाची परिस्थिती आहे. बाकीची माहिती आपण आपल्या फेसबुकवरती लाईव्हच्या माध्यमातून देतच आहोत. काही पुन्हा प्रश्न असतील तर घेऊ शकतो.
सर, तसंच अनेक शेतकरी विचारतात की थंडी कधी पडणार, चांगली थंडी, आणि हरभरा पेरणी साधारण कोणत्या तारखेपासून होऊ शकते, त्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती द्या.
हे पहा, थंडी 22 ऑक्टोबरच्या पुढे चांगली आहे आणि आता हा जो काही पाऊस आहे रिटर्न मान्सून हा 10 ऑक्टोबरपर्यंत कायम आहे, म्हणजे 24पर्यंत याची परिस्थिती जास्त आहे, रेंगाळत राहणार आहे 10-12 ऑक्टोबरपर्यंत. पण मध्यंतरी आपल्याला 26-27च्या नंतर एक थोडा गॅप मिळणार आहे 7-8 दिवसाचा. त्यानंतर पुन्हा हा पाऊस 12 तारखेपर्यंत चालणार आहे आणि ह्या गॅपचं सोनं बऱ्याचशा महाराष्ट्रातले शेतकरी करू शकतात या संधीचं सोनं. आणि 12 ऑक्टोबरनंतर पुन्हा 5-6 दिवस गॅप मिळणार आहे. त्यामध्ये परत दिवाळीच्या पिरियडला देखील थोडाफार दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त असल्यामुळे मराठवाड्यामध्ये त्याचे पडसाद उमटू शकतात. खावल्या खावल्याचा आभाळ येणं, त्यातून शितोळे पडणं अशा गोष्टी आहेतच, ते काही नवीन नाही आहे. दिवाळीत पाऊस येणं आपल्याला साल दोन सालात ही गोष्ट होतच असते. पण हरभरा पेरणीसाठी आता बघा, सोयाबीनच काढणी उशीर होत आहे म्हणजे हरभरा पेरणी उशिराच होईल, त्यात पुन्हा रानं चिबडले आहेत, त्यामुळे जे काही चांगले रानं आहेत ते लवकर किंवा जे चिबडे रान आहेत ते उशिरा हे होणार आहे. त्यामुळे फिक्स वेळ किंवा फिक्स टायमिंग सांगता येत नसते या गोष्टींची. आणि संधी येईल पण दिवाळीनंतर काही पेरण्या होतील आणि दिवाळीमध्ये काही पेरण्या होतील, अशी परिस्थिती आहे. जर चांगल्या थंडीत पेरणी करायची म्हणल्यानंतर दिवाळीनंतरच पेरणी करावी लागणार आहे. ठीक आहे.
सर, तसंच यावर्षी थंडीचं प्रमाण अधिक राहणार असल्याची माहिती समोर येते, त्याच्या मागं काय कारण आहे त्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती द्या तुम्ही.
<laughs> थंडी जास्त राहील पण तुम्हालाही माहिती आहे डिसेंबरशिवाय आणि जानेवारीशिवाय थंडी चांगली पडत नाही आहे. आता हेच लोक आपल्याला दिवाळीमध्ये पण पाऊस सांगतायत, बरोबर आहे का? IMDचा पण इशारा आहे की दिवाळीमध्ये पाऊस राहणार आहे. मग पाऊस म्हणल्यानंतर आभाळ तर येईलच ना, आणि आभाळ आल्यानंतर थंडी गायब होत असते. मग ह्या गोष्टीचं तुम्ही थोडंसं अभ्यास पण करत चला. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, डिसेंबरशिवाय आणि जानेवारीशिवाय थंडी स्थिर नाही आहे. नोव्हेंबरमध्ये थंडीचं प्रमाण हे प्रत्येक आठवड्याला वाढत जाईल आणि 4 दिवसाच्या थंडीने काही होत नाही आहे. त्यामुळे थंडी ही डिसेंबरपर्यंत स्थिर नाही आहे, आहे पण स्थिर नाही आहे आणि डिसेंबरपासून थंडी ही स्थिर होत जाईल. डिसेंबर काळात, जानेवारी काळामध्ये सुद्धा 5-5 6-6 दिवसाचे पाऊस येणार आहेत. हे पाऊस दरवर्षी येतातच. त्यामुळे थंडी तुम्ही म्हणाल 3 महिने अशी क्लिअर पाहिजे, पावसाळा क्लिअर नाही आहे, थंडी क्लिअर नाही आहे आणि उन्हाळा पण क्लिअर नाही आहे. जसं उन्हाळ्यात पाऊस येतो, पावसाळ्यामध्ये उन्हाळा पण आपल्याला जाणवतो, तशा प्रकारचे हे ऋतू आहेत. त्यामुळे थंडीवरती पेरणी कराल तर पेरणी पुन्हा लांबेल तुमची. त्यामुळे नियोजन काय आहे ते यांच्या चॅनलवरती आपण दरबारीच इथे यांच्या ट्रेडर्समध्ये येऊन चक्कर टाकत तुम्हाला ते माहिती देत जाऊया. पण पेरणी आता पावसावर किंवा थंडीवर करणं चुकीचं आहे. जानेवारीमध्ये आपण पाहिले, सॉरी जूनमध्ये आपण पाहिले की बरेचसे तज्ज्ञ सांगत होते की जूनमध्ये चांगला पाणी नाही, पेरणी करू नका. पुन्हा जुलैमध्ये काय झालं ते झालं आहे. शेवटी आपल्याला 26 जुलैला चांगला पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. मग 26 जुलैला आपण खरीपाची पेरणी करायला पाहिजे होते का? तर हे आमच्यासारख्याच कोणाचं ऐकतच जाऊ नका. आपल्याला जून महिन्यामध्ये पहिल्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये पेरणी खरीपाची करावं लागते. जशी वेळ मिळेल, जशी संधी मिळेल तसं तुम्ही आपल्या खरीपाची पण पेरणी करायला सुरुवात करा. पावसानं पीक खराब होतच असतं, परत पेरणी करावीच लागत असतात. पण थोडीफार ज्यामध्ये काही निकष आम्ही सांगू त्या निकषांवर तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही आहे.
सर, वेळातला वेळ काढून आपण हवामान अंदाज दिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद.